पुळे हांगाच्या प्री प्रायमरी स्कुलाक आयच्यान सुरवात झाली आयच्यान गोयभर शिक्षणीक वर्साक सुरवात झाल्या त्याच निमतान थळाव्या आमदार तसेच शिक्षण अधिकाऱ्यांच्या पालवान आणि थळाव्या लोकांच्या सहकार्यान हे प्री प्रायमरी स्कूल चालू झालं काय तेपा आधी हे प्री प्रायमरी स्कूल चालू झाले खरे पण काय कारणांक लागून ते मधीच बंद पडले थळाव्या लोकांनी पुढाकार घेऊन आमदार तसेच शिक्षण मंत्री आणि शिक्षण अधिकाऱ्यांच्या आधारात आज परत हे प्री प्रायमरी स्कूल चालू केलं सद्याक ह्या स्कुलात पंचवीस भरगी शिक्षण घेतात आणि फुडाराक फुडल्या काही दिसांभत आणि भग्यांची नाव नोंदणी जाऊ अपेक्षा शिक्षणाधिकाऱ्यांनी व्यक्त केली आज एडिआयन जे पण विजीट दिलेली असते ते खूप महत्त्व येतनाच आणि आपलो न, सामको धडधडीत ताजें उदाहरण दिल्लें आसा कारण गेले त्या थोड्याच टाक ते हा आयल्ले आसा रिसंटली आणि ताणें आपलो धडाको दाखयल्लो आसा की प्री जे प्रायमरी जें चालू करून दिलें ताणें आणि प्री प्रायमरीची सकाळी टिचरां घेऊन बसून ताणें जी, जी पद्धत बसयल्या म्हणजे जी कशी शिकोवपाची ती सुद्धा ताणें मिटींग घेऊन बारीकशी हें करून ब्रीफ करून ताका ताक लागून आमकां बरो प्रतिसाद ह्या वर्ष प्री प्रायमरीक आसा असा जावं आमच्या मान्य आमदारचे खूप हातूंत योगदान असा तुम आमच्या शाळेच्या वतीन पिढीच्या वतीन पेरंट्साच्या वतीन भुरग्यांच्या वतीन देव बरें करू म्हणटा आणि दुसरे म्हणल्यार सरान येतना जो आमचं मिड डे वाला असा ताकाय चेक करून ताजे स्वतः निरीक्षण केलं आणि ताका वॉर्निंग वॉर्निंग अशी नाही शिटकवणी दिल्या की विजीट करतो आपल्याक लेवल आप ले, आ, जो पहि गरमेंटान जो आपल्याक के जाय स्टँडर्ड आणि त्या स्टँडर्डाक लागून आपण कितलेय फटी घेऊन चेक करू शकता आणि दुसरे म्हणजे खुबशे जे आमच्या आमकां माननीय मुख्यमंत्र्याच्या सकल जे आमकां रुफींग रुफिंगचे जोरदार काम चालू असा कारण जे पय नळ्याचे असले लागून खूप त्रास जाय आणि रुफिंगचे काम चालू आसा थोडे पावसाक मातसो हे झाल्या कारणान अडखळ आली अडखळ येतात प्रत्येक कामात कारण पावस व कोणा तरी आ, राजकीय ह्यांना सांगून येणार कारण पाऊस अकस्मात आला आणि ह्या वर्षात तुम्हाला सगळ्यांना खबर असा की पाऊस अकस्मात आला आणि लागून रुपिंगचे मात्र काम उरले ताजे काहीच हे करचे नाही माननीय मुख्यमंत्र्यान जो पण आमकां जे शाळेक -फट जे दोन्ही फटाफट हे करून दिला मिडियच्या हस्तुक जे पण काम चालू झाले असतात तांकां खरेंच तांकां खरेंच तांकां देव बरं करू मनातल्या म्हणजे आणि हा एडिया जो वेळोवेळी येऊन हो हांगा मार्गदर्शन करता आमचे अभिनंदनाकडिआय पात्र असा थँक्यू एक गोर्मेंट प्रायमरी स्कूल कुळ्या जे आमचे धारगुड्या तालुक्यातले सेकेंड प्रायमरी स्कूल म्हणया म्हणया किंवा फर्स्ट आमचे स्ट्रँथन चांवठण असा दुसरे हे कुळे असा आणि हंगा बऱ्यापेक्षाची स्ट्रेंथ असा याचे कारण म्हणजे कसे हा टिचर्स आम्ही पहिली ते इनाफ टीचर्स असा फक्त आमच्याकडे ट्रान्सफर जे टीचर्स आम्ही पहिली रिटायर जलले असा तिथून आम्ही ते टिचर्स असा रोखडेच हे करतले तोपर्यंत आम्ही अप्रेंटीस टिचर्स हा दिल्ले असतात एज्युकेशन आणि ह्या वर्षाचे खासियत म्हणजे पहिले हांगा प्री प्रायमरी जी ती प्री प्रायमरी पयलीं पसून सुरू आसली हांगा पण ती काही कारणास्तव ती बंद पडली की ती आमच्या हे असा पण विमेन ॲन्ड चार्ड असा पण ने बालवाडी कडेन आशिल्ली पण आता ह्या वर्सा ह्या वर्ष हांगासरले पेरंट्स जे आसात त्यांच्यानी एक नेट धरून आनी पेरंट्स नेट घ आणि किंवां एम एल आसा त्यांचा एक सपोर्ट हें करून ही जी पळय न्ही हांगा प्री प्रायमरी जी ती प्री प्रायमरी ह्या वर्सा सुरू आनी म्हाका आणि दिसता जवळ जवळ हांगा पंचवीस भुरगे सध्या एट प्रेझेंट ही हे जे आसा एनरोल आनी डिपार्टमेंटाचेर आमकां आमी परमिशनं घातले डिपार्टमेंटासून सांगले की प्री प्रायमरी सुरू करत म्हणून अशें आम्ही या वर्सा दोन प्री प्रायमरी आनी आणि दुसरी आम्ही कुंभारवाडा जी न्ही ते थंय एक प्री प्रायमरी सुरू सुरू हेतून जे आमच्या पीटीएचे अध्यक्ष देसाईबाब जे आसा ते त्यांचा हा बरो सपोर्ट मिळतात आणि जो काही आमचेकडे आता दोन्ही प्रायमरीज जे आता पण जे रूफ रिपेर ऑफ रूफ आसा ते काम चालू असा शीट मारलेलं आसा पूण दुसरो शीट रोखडोच जातलो आणि हे जे आसा दुसरी बिल्डींग ति जातली आणि हंगास इन्फ्रास्ट्रक्चर जो आसा तो इन्फ्रास्ट्रक्चर व्यवस्थितपणे मेळटलो आणि मजी अशी इच्छा हा दिसतं की ही प्रायमरी स्कूल जी आमच्या धारामु तालुक्यांतले एक मॉडेल प्रायमरी स्कूल करपाची एक इच्छा आसा ताका लागून जे आसा आज हांव सकाळी फुडें हांगा विजीट केली आणि विजिट करून सगळे जी स्कुलां पहिले त्या स्कुलात विजीट करून कशीच चालतात विजी हे केले असं सकाळी विजिट केले आणि त्यापासून कुळ्याची जे व्यवस्थित झाले इवन मिड डे मील जे असा ते मिड मील सुद्दां आमी टेस्ट केले मिड डे मील आज जो मेन्यू असा पुलाव तो व्यवस्थितपणे हांगा पावता आणि वेट करून पहिला स्वतः हांवें टेस्ट केला आमचे पीटीएचे अध्यक्ष असा तांच्यांनी टेस्ट केलो टिचर्सांनी टेस्ट केलो पण मिड डे मील भुरग्यांक दिवच्या पहिले आम्ही टेस्ट करून तो आता।, आता जो टाईम जात्रावा लागतो ते त्यांना सव करतले okay?